नमस्कार मित्रांनो, या चॅनलवर जे कथा आणि साहित्य प्रसारित केले जाते त्याचे मूळ लेखक वेगळे आहेत. या कथा लिखाणावर आणि साहित्यावर आपले यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा हक्क किंवा दावा करीत नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनाच्या उद्देशाने बनवला आहे. सर्व पात्रे काल्पनिक आहेत. वास्तविक व्यक्ती जिवंत किंवा मृत किंवा वास्तविक घटनांशी साम्य असणे हा निव्वळ योगायोग आहे. कोणत्याही व्यक्ती, धर्म किंवा जातीला दुखवण्याचा हेतू नाही. मनोरंजनातून या कथा आणि साहित्य तुमच्यासमोर प्रसारित करणे, जेणेकरून तुम्ही बोध घ्याल, यासाठी आपले चॅनल कार्यरत आहे. नमस्कार मित्रांनो, ही काल्पनिक कथा आहे जिवलग दोन मित्र आणि दोन जिवलग मैत्रिणींची. मित्रांनो, एकाचे नाव सुरेश, दुसऱ्याचे नाव महेश आणि मैत्रिणीपैकी एकीचे नाव नीता आणि दुसरीचे गीता. चौघे एकाच कॉलेजातून ग्रॅज्युएट झालेले. दोन्हीही मित्र, दोन्ही मैत्रिणी खूप सुंदर आकर्षक बांध्याचे, 6 फूट उंचीचे तरुण 25शीतले आणि तरुणी ह्या 22शीतल्या. त्यांचे मित्र बी चांगले आणि खूप होते. दोन्हीही ग्रॅज्युएशन हुशार असल्यामुळे मित्रपरिवार त्यांचा मोठा होता. परंतु हे चौघेजण खूपच मैत्री त्यांची घट्ट होती आणि त्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, सुरेश हा नीताशी आणि महेश हा गीताशी ह्यांची घट्ट मैत्री आणि तसेच त्यांचे प्रेमसंबंध हळूहळू जुळू लागले. तर त्याच्यानंतर मित्रांनो, त्यांची मैत्री ही प्रेमसंबंधातून एके दिवशी एका सिगेला पोचली आणि दोघेही मित्र तर त्यांनी त्यांच्याशी संग करून संमतीने, दोघांच्या संमतीने, मैत्रिणी बी एकमेकांच्या संमतीने त्या दोघांशी लगट केले आणि त्या मित्रांनी त्या दोघींचे पहिल्यांदाच सील फोडले. त्या शीलवंत मुली पण त्यांचे सील फुटले. त्यांना त्यांनी चांगले जाऊन चोपून काढले, मागून फोडून तोंडात सुद्धा दिले. खुश झाल्या दोन्ही पण, नीता आणि गीता, कारण आपल्या प्रेमाचेच चाळे ते होते आणि जिवलग मित्राशी होते, त्यामुळे त्या खूप खुश होत्या. पुढे मित्रांनो, त्या प्रेमाचे रूपांतर त्यांच्या विवाहापर्यंत जाऊन पोचले. चौघांची म्हणजे नीता आणि गीता, सुरेश, महेश या सर्व चौघांच्या संमतीने व घरातल्या संमतीने त्यांचे लग्न ठरले. लग्न त्यांचे सोसायटीमध्येच आणि त्यांच्या घरच्यांच्या संमतीने झाल्यामुळे पूर्ण सोसायटी आणि प्रेमसंबंध असल्यामुळे, प्रेमविवाह असल्यामुळे सर्व कॉलनी सोसायटी एकत्र येऊन त्यांचा विवाह थाटात पार पाडला. आणि मित्रांनो, ते स्वित्झर्लंडला त्याच दिवशी विमानाने हनीमूनसाठी गेले. दोघांचाही हनीमून स्वित्झर्लंड येथेच झाला. जिवलग असल्यामुळे एकाच हॉलवरती आणि बेडवरती आजूबाजूला खोल्या होत्या त्यांच्या. त्याप्रमाणे रेस्टॉरंटमध्ये त्यांनी हनीमून आपला साजरा केला. 15 दिवस मुक्काम होता तिथे त्यांचा आणि परत ते आपल्या शहरात आले. दोन्हीही हाय सोसायटी, हाय प्रोफाईल होते आणि विशेष म्हणजे दोघांच्याही कंपन्या होत्या. महेश आणि सुरेश यांची ब्युटी पार्लर, ब्युटी प्रॉडक्टची कंपनी होती दोघांचीही. आणि त्या नीता आणि गीतासुद्धा खूप सुंदर होत्या. 5.5 उंचीच्या टच बांध्याच्या, खाणं मजबूत, गाण फुगीर, एक डनलापची गादी आणि दुसरी कवळी शेवग्याची शेंग. आणि सुरेश आणि महेश दणकट 6 फूट उंचीचे आणि जबरदस्त व्यायामाचे शरीर, जिमचे शरीर असल्यामुळे दोघेही दणकट शरीराचे होते. तर त्यांचा हनीमून होऊन झाल्यानंतर लग्नाला 3 वर्षे झाली. 3 वर्षानंतर 3 वर्षांना त्यांना काही मूलबाळ तर नव्हतेच, म्हणून एके दिवशी चौघांनी मिळून विचार केला की आपण आपल्या संमतीने एकमेकांशी अदलाबदली करूया. तर चौघे बी दारू प्याले, बेताचीच दारू प्याले आणि त्यांनी निर्णय विचारपूर्वक घेतला. तर त्या दोघींना बी आई लवकर व्हायची होती, माता लवकर बनायची होती, म्हणून त्यांनी हा निर्णय स्वीकार केला. दोन्ही मित्रांनी बी जिवलग असल्यामुळे त्यांनी बी हा स्वीकार केला निर्णय. चौघांनी मिळून निर्णय घेतल्यानंतर एका रात्री पहिल्यांदा जे दोघे नवरा बायको होते त्यांनी एक रात्र पूर्ण संभोग मागून पुढून तोंडात देऊन घेऊन चांगला ठोकून चापून चोपून केला दोघांनी, सुरेशनी महेशनी बी आपापल्या बायकोबरोबर. नंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे करार केला. त्या करारात असे नमूद केले होते की जर एक वर्षानंतर तुझ्या बायकोला मूल झाले तर ती माझीच होईल आणि तुला जर ती तिच्यापासून मूल झाले तर ती तुझी होईल. म्हणजे अदलाबदली चा करार, लेखी करार केला त्यांनी स्टॅम्प पेपरवरती. आणि ते दुसऱ्या रात्रीला मद्यप्राशन करून एकाच वेळेस त्यावेळी निर्णय घेतल्याप्रमाणे दोघांनी मिळून नीताला मागून पुढून चांगली ठोकून काढले, धुवून काढले, शेगून काढले, देंगून काढले, तोंडात दिले, थानं बिणं चांगले जोडून मोडून सणसणीत 8-8 इंचाचे सामान त्यांच्या दोघांचे बी होते गांडीत एकीच्या आणि पुढून महेशने मागून सुरेशने अशी अदलाबदली करून पहिले नीताला घेतले दोघांनी, नंतर गीताला, तिला पण मागून पुढून चांगली ती कोवळी शेंग होती शेवग्याची, तिला बी मागून फोडून दोघांनी बी चांगले धुवून काढले, तोंडात तिच्या सगळे वीर्य सांडून टाकले. चोकून चोकून तिने बी त्यांना प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर मित्रांनो त्या दोघांनी हा निर्णय एक रात्र केल्यानंतर अदलाबदली दोघांनी मिळून एकमेकींच्या बायकांना जवल्यानंतर त्या मित्रांनी सेपरेट सेपरेट आता दोघींना म्हणजे महेशने नीताला आणि सुरेशने गीताला घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. आणि त्याप्रमाणे ते एक वर्षाच्या कराराप्रमाणे ते बाहेर दुसऱ्या परगावी गेले, वेगळ्या शहरात, आणि तिथे त्यांनी सुरुवात केली. फक्त ह्याचे कारण होते मूल होणे. तर मूल होण्यासाठी म्हणून हा निर्णय चौघांनी एक संमतीने घेतला होता. त्याप्रमाणे त्यांनी एक वर्षाचा करार पण केला होता. त्यानुसार ते गेले. दर रात्री मग ह्यांची धवाधवी सुरू असायची. अदलाबदली झाल्यामुळे हा खूप खुश, एकाला डनलपची गादी मिळाली होती म्हणून खुश आणि एकाला कवळी शेंग शेवग्याची मिळाली होती म्हणून तो खुश. सुरेश आणि महेश दोघे बी खुश होते. अदलाबदली बायका झाल्यामुळे संमतीने झाले होते सगळे. मग रोज रात्री मद्यप्राशन करून गीताचेच मद्यप्राशन करायचे आणि झवाझवी करायची, मागून पुढून तोंडात घेऊन देऊन त्यांचे रात्रभर काम सुरू असायचे. चांगले फुलून डनलपची गादी त्यांनी पार चिकुटी केली त्याची आणि जो शेवग्याची शेंग होती त्यांनी तिची पुची पार सुजून काढली. त्याच्याप्रमाणे गांडीत पुची तोंडात अशा प्रकारे दोघांनी हा कार्यक्रम सुरू केला. त्याच्यानंतर 6 महिन्यांनी दिवस गेले एकीला. फोन करून त्यांनी आपल्या मित्राला सांगितले, तर त्या मित्राने बी आपल्या त्या मित्राच्या बायकोला विचारले, अगं असा फोन आला होता की दिवस गेलेत म्हणे गीताला. तर ती पण खुश झाली, त्याच्यापासून तिला दिवस गेले. तर नीता म्हणाली, हो मला पण गेलेले दिवस, आणि तो पण खुश झाला. अशा प्रकारे महेश आणि सुरेश दोघेही खुश झाले. नीता आणि गीता या दोन मैत्रिणी पण खूप आनंदात होत्या. सुरेश महेश पण बाप होणार म्हणून आनंदात होते आणि ह्या दोन्ही आई होणार म्हणून खुश होत्या. ठरल्याप्रमाणे झाल्यामुळे 9 महिन्यानंतर त्यांना मूल झाले. दोघींनाही मुलगे झाले. त्या खूप खुश झाल्या. परंतु आता कायदेशीर निर्णय घेण्याचा निर्णय आला. मग त्यांनी सुरेशनी नीताशी आणि महेशने गीताशी घटस्फोट घेतला कायदेशीर आणि ठरल्याप्रमाणे ही त्याची बायको आणि ही ह्याची बायको झाली. दोघीही खुश आणि दोन्हीही सुरेश महेश पण खुश झाले. त्यांनी कायदेशीर तशी व्यवस्था करून लेखी टाकी वकिलामार्फत संमती घेऊन सर्व केले होते, एकमेकीच्या सल्ल्याने, मैत्रिणींच्या आणि मित्रांच्या बी. त्यामुळे त्यांना कुठलीही अडचण आली नाही. तर हा तिचा मुलाचा बाप झाला त्या मुलाचा आणि हा हिच्या मुलाचा बाप झाला. तर मित्रांनो, ही जी बोधकथा आहे ह्यातून एक बोध काय मिळतो हे तुम्ही मला नक्की सांगा. पण माझ्या काल्पनिक कथेमुळे मला हा बोध कळतो. एखादा जर निर्णय संमतीने एखाद्याचे कुटुंब उद्ध्वस्त होणारे वाचवत असतील किंवा ते खुश होत असेल, त्यांना जगण्याची एक बळ मिळत असेल, तर हा योग्य निर्णय आहे असं मला वाटतो त्यांनी घेतलेला. तर चौघांनी बी मिळून संमतीने. आणि त्याच्यानंतर ते वेगवेगळ्या शहरात आपला सुखाने संसार करू लागले. त्यानंतर ते परत कधीच एकमेकांना त्या संपर्कात आले नाहीत किंवा भेटले नाहीत. तर अशा प्रकारे ही बोधकथा होती मित्रांनो. तो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काल्पनिक कथा होती माझी. नमस्कार.